नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. गेल्या दहा बारा दिवस झाले एकसारखं पाणी चालू आहे आणि त्यामुळे आला आमच्या आगर ते उगवा दरम्यान असलेल्या नदीला पूर. हे आहेत आमचे गोपाल भाऊ, अटकलेले जे प्रवासी आहेत पुलावर, ते काढून न्यायचं काम करू राहिले. ते इकडून येतात तिकडून आणतात गाड्या, गाडी काढून द्यायचं काम करू राहिले आमचे गोपाल भाऊ. ह्या नदीच्या पुलावून पाणी काय संपर्क तुटला होता दोन गावाचा. काय पाणी काही जाते काय माहीत बाबा, काहीच होऊन नाही राहिलं वावरातले कामं, सगळे शेतकरी पडले परेशान आता.